Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका अंड्याची चटणी बनवणार आहोत आणि ती पण मिरच्या घालून करणार आहोत. बघा, अंड्याची चटणी कशी बनवायची. एक अंडा घेतलेला आहे, एक टमॅटो घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. आणि ह्या मिरच्या अशा मी सजावटीसाठी घेतलेल्या आहेत अशा ठेवण्यासाठी. नंतर त्यासाठी लागणार आहे आणखी काय आपल्याला हळद लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि कोथिंबीर आणि तेल. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि मस्तपैकी आपण अंड्याची चटणी बनवणार आहोत. चला आता स्टार्ट करूया, गॅस चालू करूया आणि तव्यामध्ये आपण कांदा टाकूया. पहिला चटणी बनवताना आपल्याकडे मोठा कांदा नसेल तर 2 कांदे घेतले तरी पण चालतात, कारण आपण अंड्याची चटणी बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला मस्तपैकी कांद्याचा फ्लेवर येतो त्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण तेल ॲड करूया, तेल टाकूया कांदा भाजण्यासाठी. कांदा भाजून घेऊया. आपला कांदा भाजत येते आणि मी मागे पण तुम्हाला सांगितलं, कांदा भाजताना त्याच्यामध्ये पहिलं टॅमॅटो टाकायचं, कधी मिरची नाही टाकायची. कारण काय होतं की ज्यांना तिखट खायचं नसेल तर ती मिरची नंतर आपण टाकली ना तर ती फुटत नाही, अलगद ते बाहेर काढू शकतात. कदाचित आपलं जास्ती तिखट झालं तेव्हा पण आपण आरामात ती मिरची बाहेर काढू शकतो त्यातून, आणि भाजी आपली वेस्ट नाही होत. आता पहिलं आपल्याला ह्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचे आहे भाजायला. टोमॅटो पूर्ण भाजून घ्यायचे आहे. भाजल्यामुळे काय होतं, ते कांद्याबरोबर मॅच होतं, पूर्ण मिक्स होतं. हे आपले टॅमॅटो पूर्ण भाजून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण एक मिरची टाकायची. मिरचीला पूर्ण भाजून घ्यायची. हे आपली मिरची पण ह्यामध्ये मस्तपैकी भाजून होते. तर ह्यामध्ये आपलं हळद आणि मीठ टाकायचं.
ज्यांना अंडा खायचं नसेल ना, तर फक्त टॅमॅटो, कांदा, मिरचीची चटणी हवी असेल तर अशा पद्धतीने करून ही सुद्धा भाजी म्हणून खाऊ शकतात. मस्तपैकी लागते. आता याच्यामध्ये आपण अंडं फोडणार आहोत. मध्ये पूर्ण आपण अंडं फोडले आणि सगळं मिक्स करायचं. गॅस कमी करायचा आणि पूर्ण मॅच करायचं. हे बघा, किती सुंदर आपली अंडा चटणी झालेली आहे आणि दिसते तुम्हाला ही मिरची. ज्याला नको असेल तर ते मिरची आरामात काढू शकतं आणि अशी भाजी खाऊ शकतं, चटणी खाऊ शकते. याला चटणी बोलतात. यात जर पाणी टाकलं तर मग अंडा भुर्जी होऊन जाणार, मग ती पावाबरोबर खाऊ शकता. हे बघा, त्याला आता फक्त आपल्याला याच्यावरती कोथिंबीर टाकायची, म्हणजे पेरायची आपल्याला याच्यावर अशी. त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची. मस्तपैकी आपली अंडा चटणी झालेली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर बघा, अशा पद्धतीने झटपट होणारी, एखाद्या बुधवारी किंवा शुक्रवारी आपल्याला जर करून खायची असेल, पटकन बनते. मस्तपैकी झालेली आहे. चला आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. अंडा चटणी दाखवली होती, लाल मसाला टाकून केलेली होती. मागे पण एक व्हिडिओ टाकलेला होता, आपला लाल घाटी स्पेशल मसाला टाकून केली होती. आता आपण केले हिरवी मिरची टाकून मस्तपैकी. हे बघा, किती मस्त झालेली आहे आपली अंडा चटणी. मस्त आवडते ना. आणि एका अंड्याची केलेली आहे, बरोबर प्लेट भरून झालेली आहे. आणि ज्या मिरच्या मी बाजूला ठेवल्या होत्या त्या पण बाजूला लावलेल्या सजावटला. ज्याला खायची असेल मिरची बरोबर तर मिरची बरोबर खाऊ शकतात, ज्याला काढायची असेल तर मिरची बाजूला काढून खाऊ शकतात. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.